कोकणात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात जत्रोत्सव होत असतात आणि ह्या जत्रोत्सवात सगळ्यात महत्त्वाचो पदार्थ खयचो असता तो म्हणजे मालवणी खाजा. तर ह्या मालवणी खाजा बनता कसा, तर वेगवेगळ्या पिठांचे असे कांडये तयार करतात आणि त्याच्यात गुळाचो पाक ओतून अशा प्रकारे ढवळला जाता. आणि ता ढवळणं इतक्या महत्त्वाचा असता ता म्हणजे कसा, ते कांडये सगळे त्या गुळात एकजीव होऊचे असतात आणि ज्यावेळी एकजीव होतात त्याच्यानंतर ते करत असताना त्याच्यावरती काळ्या तिळाचो मारो करतात. तो ह्यो असो. आणि काळ्या तिळा म्हणजे तिळामुळे जी चव येता मालवणी खाज्याक अप्रतिम. मग विचार कसलो करतास, कोकणात जर कधी इला तर मालवणी खाजा खाल्याशिवाय मात्र जाऊ नको. काय म्हणतास, तुमका जर नाही खाला अशात तर एकदा खाऊन तर बघा, पुन्हा कोकणात मालवणी खाजा खाऊसाठी येतालास. तर ह्या असा आमचा कोकण आणि त्याच्यात खास करून मालवणी खाजा.